नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शाळातील शिक्षकांसाठी एक मोठी बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. शिक्षण विभागाचा एक मोठा निर्णय शिक्षकांकरता झालेला आहे आणि आता अनुदानित शाळातील शिक्षकांना नवीन कार्यपद्धतीने मिळणार शालार्थ ID. जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील अनुदानित शाळांतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी शालार्थ ID व वैयक्तिक मान्यता देण्याची नवीन कार्यपद्धती शालेय शिक्षण विभागाने लागू केली आहे. शालार्थ ID देताना मागील काही वर्षात मोठ्या प्रमाणावर समोर आलेल्या अनियमितता व अर्थपूर्ण व्यवहाराची दखल घेत हा निर्णय घेण्यात आला आहे. या प्रक्रियेत पारदर्शकता आणणे आणि जबाबदारी निश्चित करणे हा विभागाचा उद्देश असल्याचे समजते. शालार्थ आयडीची मान्यता देताना काही प्रकरणामध्ये शिक्षक किंवा कर्मचाऱ्यांकडून नव्हे तर प्रशासनिक स्तरावरच अर्थपूर्ण व्यवहार झाल्याची बाब पुढे आली होती. ही बाब विधिमंडळाच्या अधिवेशनात चर्चेला आल्यानंतर शिक्षण विभागाने कठोर पावले उचलली. त्यानंतर मुंबईच्या विभागीय शिक्षण उपसंचालकांना निलंबित करण्यात आले. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी विशेष तपास पथकाकडून म्हणजे SIT कडून सुरू आहे. विभागीय स्तरावर मोठ्या प्रमाणावर अनियमितता झाल्याचे प्राथमिक निष्कर्ष चौकशीत समोर आले आहे. नव्या कार्यपद्धतीनुसार शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वैयक्तिक मान्यता मिळाल्यानंतर त्याबाबतचा प्रस्ताव शिक्षण अधिकारी व शिक्षण निरीक्षकांनी ई ऑफिस मार्फत विभागीय शिक्षण उपसंचालकाकडे सादर करावा लागेल. उपसंचालक प्रस्तावाचा निर्णय घेऊन शालार्थ आयडीचे आदेश देतील. उच्च माध्यमिक स्तरावरचे प्रस्ताव मात्र विभागीय अधीक्षकाकडे पाठवले जातील. आदेश दिल्यानंतर त्यांच्या प्रती व संबंधित कागदपत्रे शालार्थ पोर्टलवर अपलोड करणे अनिवार्य असेल. सन 2012 ते 2016 या कालावधीत शालार्थ आयडीचे आदेश न मिळालेल्या कर्मचाऱ्यांचे नियुक्ती आदेश, रजू अहवाल व वैयक्तिक मान्यता आदेश पोर्टलवर अपलोड करणे आवश्यक ठरवण्यात आले आहे. 30 ऑगस्ट 2025 पर्यंत हे सर्व अभिलेखे प्रणालीवर उपलब्ध नसल्यास संबंधित अधिकाऱ्यांनी स्वतः खातरजमा करून निर्णय घ्यावे असे निर्देश देण्यात आले आहेत. जर नियुक्ती आदेश, रजू अहवाल किंवा वैयक्तिक मान्यता आदेश उपलब्ध नसतील तर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शासन निर्णय 23 ऑगस्ट 2017 नुसार सुनावणी घेऊन अंतिम निर्णय घ्यावा. यामध्ये अनियमितता आढळल्यास संबंधित शिक्षणाधिकारी, निरीक्षक किंवा विभागीय उपसंचालकांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची कारवाई होईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.